भरदिवसा घरफोडी करणारी आंतरराज्य टोळी जेरबंद करून शहाऐंशी लाख सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर भरदिवसा ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरांना टार्गेट करून घरफोडी प्रकरणी विक्रम कित्तूरकर राहणार हलशी बेळगाव आणि महादेव नारायण धामणीकर राहणार हलशी तालुका खानापूर जिल्हा बेळगाव या दोघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने अटक करून कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील एकूण तेरा घरफोडी आणि एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणून सोन्या चांदीच्या दागिन्यांसह शहाऐंशी लाख सव्वीस हजाराचा मुद्देमाल. अधिक माहिती अशी की पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील घरफोडीसारख्या घटना उघडकीस आणण्याच्या सूचना स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाला दिल्या होत्या. या पथकातील पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करून गुन्ह्याची पद्धतीची माहिती घेऊन ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरातील चोरीच्या प्रकरणात होत असलेली वाढ याचा एकत्रितपणे तपास सुरू केला असता कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल असलेला गुन्हा हा बेळगाव येथील हलशी गावातील विक्रम कित्तूरकर याने आपल्या साथीदाराच्या मदतीने केल्याची माहिती मिळाली. सदरचा आरोपी हा चोरीतील दागिने विकण्यासाठी मुरगुड ते सिद्धनेर्ली रोडवर असलेल्या रिद्धी सिद्धी मंगल कार्यालयाजवळ येणार असल्याची माहिती मिळाली असता त्या परिसरात सापळा रचून एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी विक्रम उर्फ राजू बाळू कित्तूरकर वय एकतीस राहणार इंदिरानगर हलशी बेळगाव याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी महादेव नारायण धामणीकर या साथीदाराच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली. या दोघांच्याकडे एकत्रितपणे तपास केला असता महादेव धामणीकर हा सराईत पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून याच्या कर्नाटक पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. हे दोघे जण कर्नाटकातून एस टी बसने महाराष्ट्रात येऊन येथे मोटरसायकलची चोरी करून ग्रामीण भागातील बंद असलेल्या घरांची टेहळणी करून त्या घरातील दागिन्यांची चोरी करून परत ते आपल्या गावी जात असत आणि चोरीतील दागिने दोघात वाटून घेत असत. यातील आरोपी विक्रम कित्तूरकर याने चोरीतील दागिने बेळगाव येथील फेडरल बँकेत तर दुसरा आरोपी महादेव धामणीकर याने खानापूर बेळगाव येत असलेल्या मुथूट फायनान्स येथे हे दागिने गहाणवत ठेवून मिळणारी रक्कम घेऊन हे दोघे गोवा येथे मौजमजा केल्याची माहिती या दोघांनी पोलिसांना दिली. गहाणवत ठेवलेले दागिने जप्त करण्याची प्रक्रिया चालू असल्याचे यावेळी सांगितलं. या दोघा आरोपींनी गेल्या दोन महिन्यांपासून कोडोली येथे एक, चंदगड येथे दोन, मुरगुड येथे दोन, गडहिंग्लज येथे दोन, भुदरगड, आजरा व राधानगरी येथे एक आणि सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे एक असे तेरा गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल असून बारा गुन्हे या पथकातील पोलिसांनी उघडकीस आणले आहेत. तसेच या प्रकरणात वापरलेली चोरीची मोटरसायकल खंडाळा सातारा येथे गुन्हा दाखल असून ती मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.